मौजा लाडबोरीमध्ये शाळा माझी हिरवीगार ही संकल्पना राबवण्यात आली. शाळेला हिरवगार करण्यासाठी मागील वर्षीला वृक्ष देणारा प्रथम दाता ठरले ते म्हणजे पोलीस तत्कालीन पोलीस निरीक्षक तुषार चव्हाण साहेब, पोलीस स्टेशन सिंदेवाही आणि आज त्यांच्या नावाचं वृक्ष शाळेत डौलत आहे. वृक्षवल्ली आम्हा सोयरे, आपले सगळे सोयरे आहेत, हाच विचार मनाशी बाळगून या वर्षीला माननीय कांचन पांडे साहेब, पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन सिंदेवाही, माननीय कोकिळा विवेक मोहु- मोहुर्ले, माननीय स्वप्नील कावळे, माजी नगराध्यक्ष सिंदेवाही यांनी सुद्धा शाळेला वृक्ष भेट दिली. त्यामुळे दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेच्या पटांगणात वृक्ष लागवड कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय कांचन पांडे साहेब, प्रमुख अतिथी माननीय अंजली बोरावार, वनपरिक्षेत्र अधिकारी प्रादेशिक सिंदेवाही, माननीय एकता नागदेवते, माजी विद्यार्थिनी तथा सहाय्यक गटविकास अधिकारी, माननीय मूण साहेब, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत लाडबोरी, माननीय ममता चहांदे सरपंच, माननीय अंबादास चौके, माननीय प्रशांत मदनकर, शालेय व्यवस्थापन समिती मुख्याध्यापक मुख्याध्यापक माननीय मांदाळे सर मंचावर उपस्थित होते. वृक्षांची जोपासना करण्याबाबत आणि वाढणाऱ्या प्रदूषणाला आळा घालण्याचे मान्यवरांनी मार्गदर्शन केले. मागील वर्षी आणि यावर्षी लावलेल्या वृक्षांचं संगोपन व संवर्धन करण्याबाबतचे वचन विद्यार्थ्यांकडनं पाहुण्यांनी घेतले. या संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राजश्री वसाके शिक्षिका यांनी केले, तर प्रास्ताविक मुख्याध्यापक मांदाळे सर व आभार प्रदर्शन वनिता ठाकरे शिक्षिका यांनी मानले. हा सोहळा घेण्यासाठी अथक मेहनत घेणारे माननीय सुनील गेडाम, शालेय व्यवस्थापक समिती सदस्य लाडबोरे, गुरनुले सर, रहांगडाले सर यांनी वृक्षारोपण कार्यक्रमात यशस्वी करण्यासाठी मोलाचे प्रयत्न केले. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी सुनील गेडा, मुख्य पत्रकार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.